सिनियर सिटीजनच्या तर्फे मी बोलते की आम्हाला जरुरी नाही आहे सिमेंटायझेशनची. मातीवर पावलं फिरवणं आम्हाला आवडेल आणि या वयात आम्हाला शांत जागेची जरूर आहे, जी इथे आम्ही उपभोगतो त्याला धक्का लागू नये असं मला वाटतं. तर जंगलाचं जोपासन करतो तसंच तलावांचं पण आपण केलं पाहिजे आणि ही जागा राखीव ठेवली पाहिजे मुलांसाठी तसंच सिनियर सिटीजनसाठी पण.
पण तेथील काही रहिवाशांनी तरी सहमती दर्शवली आहे. काही लोकांनी पत्रकार परिषद घेऊन याबद्दल विविध मुद्दे मांडले. याकडे कसं पाहता?
त्यांनी जे सांगितलं त्यालाच आम्ही हे उत्तर देतो आहोत की ती जागा जोपासा आमच्यासाठी, सिनियर सिटीजनसाठी तुम्ही एवढे काय काय फॅसिलिटीज देता, त्यात ही एक फॅसिलिटी राहू दे. आमच्याबरोबर हे तरुण लोक आणि ही छोटी मुलं त्याचा नक्कीच उपभोग घेतील चांगल्या प्रकारे. आणि
महत्त्वाचे मुद्दे आहेत. एक म्हणजे सौंदर्यीकरण च्या नावाखाली हे कॉन्क्रिटीकरण चालू आहे, पण मुळात सौंदर्यीकरण कशाचं करतात? जी जागा खराब असते, वाईट असते, घाणेरडी असते, जिथे डेब्री पडलेली असते, त्याचं सौंदर्यीकरण करता येते. जे निसर्गाने इतकं सुंदर ऑलरेडी बनवलंय त्याचं अजून सौंदर्यीकरण करण्या माणसाने म्हणणं म्हणजे हा माणसाचा अहंकार म्हणायला पाहिजे. हा मुद्दा पहिला. दुसरा मुद्दा आहे प्राथमिकता, की ठाण्यासारख्या शहरामध्ये इतक्या महत्त्वाच्या मोठ्या समस्या असताना सौंदर्यीकरणाच्या नावाने कॉन्क्रिटायझेशनवर हा जो खर्च केला जातो तो अतिशय चांगल्या कामासाठी वापरता येऊ शकतो. नाले तुंबलेत, कचरा आहे, आरोग्याच्या समस्या आहेत, असे वेगवेगळे मुद्दे असताना हे फक्त कारण मला आता राजकीय कुठला पॉईंट नाही मांडायचा आहे, पण हे तलाव वाचवण्याचा हा नागरिक यासाठी जमलेले आहेत आणि तो तलाव वाचवायचा आहे आम्हाला.
हे बघा, इकडे तुम्हाला दिसतंय कॉन्क्रीट जंगल झालेलं आहे. इथे एक आमची छोटीशी एक कावेसर लेक जी जागा आहे ती उरलेली आहे, ती एवढी सुंदर आहे. तुम्हाला का त्याला काय करायची जरूर आहे? ब्युटिफिकेशन तुम्ही कुठे करता? जिकडे जरूर असते, जिकडे काय घाण असते तिथे करता. इतकी सुंदर जागा आहे, त्याला काय कॉन्क्रिटायझेशन, ब्युटिफिकेशन काय करायची जरूर आहे? बाकी इकडे हिरानंदानीमध्ये खूप गार्डन आहे, तुम्ही तिथे बसू शकता, तुम्ही खूप काय काय वॉक करू शकता, किती काय करायला सोय आहे. ही एकच आहे गार्डन जिकडे निसर्गाची तुम्ही सगळे सुख भोगू शकता. तर कशाला तुम्हाला पाहिजे आणखीन काय करायची तिथे?
सुंदर गोष्टी जी देवानी निर्माण केली आहेत, जसं हिमालय पर्वत असो किंवा व्हॅली ऑफ फ्लावर्स असो, ते का आपण जास्त सुंदर करू शकतो का? अजिबात नाही. जे जे बॅलन्स आहे इकडे छोट्या छोट्या प्राण्यांचे, किडे, झाडं, आणि जी झाडं पण आहे ती नेचर म्हणजे नैसर्गाची झाडं आहेत, त्यांना आपण बदलू शकत नाही. आपली मुलं, आपल्या मुलांना तिकडे जाऊन हे काय, हे फूल कुठलं आहे, हा किडा कुठला आहे, हे पक्षी कुठले आहेत, हे मासे कुठले आहेत, हे बघायला इथे एकही जागा राहिलेली नाही आहे. आपल्या मनाच्या शांतीसाठी जर कुठे शांतपणे जाऊन बसायचं झालं तर मनाच्या शांतीसाठी बसायला आपल्याकडे जागा राहिली नाही आहे. सगळीकडे कॉन्क्रीट जंगल आहे. ही छोटीशी जागा आहे आपली, ती आपण सोडावी. आपल्या ह्या सगळ्या, म्हणजे मला तरी वाटतं, मी लहान मुलांची डॉक्टर आहे म्हणून मला पुढच्या पिढीची खूप चिंता वाटते आहे. कुठेही काही जागा नाही जिथे मुलं शांतपणे नेचरपासून जे शिकू शकतात, ती एकच जागा राहिली, ती सोडावी असं माझं ठाम मत.